उन्हाळ्यामध्येच पावसाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे बघा आता पाऊस इतका आला होता, त्याच्यामुळे आंब्याच्या झाडांचं तर काय हालत झाले, सगळेच कांद्यांचे हाल झाले ना आंब्याचे हाल झाले, सर्व सर्वांचेच हाल झालेले. अवकाळी पाऊस अचानक यावर्षी लवकरच आला. तर बघा आता कंपनीच्या शेजारी ना आंब्याचं झाड होतं, तर अवकाळी पावसामुळे खूप सारे आंबे पडले होते. तर मिस्टरांनी आता घेऊन आले, तर म्हटलं चला आता गुळ आंबाच बनवून टाकू. तर त्याच्यामुळे ना म्हटलं आता गुळ आंबा बनवायचाच आहे, तर तुमच्यासोबत आहे ना त्याची रेसिपी शेअर करू. तर आता अशा प्रकारे आता सर्व आंबे आहे ना मी धुवून घेतलेले, तर ते वरतून पडलेले असल्यामुळे ना काही फुटले होते, बघा कशी चीर पण गेलेली त्याला. तर त्याला आहे ना चिक असा माखलेला होता, तर म्हटलं धुवून घेऊ. खूप साऱ्या लोकांनी असं ते रस्त्यावरती झाड आहे ना, त्याच्यामुळे खूप साऱ्या लोकांनी अशा गोण्याचे गोण्या भरून नेल्या आणि मिस्टरांनी थोडेफार आणले होते. तर त्याच्यानंतर बघा आता त्याचे आहे ना साल काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी आता साल काढून घेते. तर भरपूर वेळ लागतो, गुळ आंबा जेवढा बनवायला सोपा असतो ना तेवढं म्हणजे त्याची बनवायची स्टेप आहे ना थोडीशी म्हणजे अवघडच आहे आणि कोणाकोणाला कंटाळवाणी वाटत असेल बघा. तर अशा प्रकारे मी सर्व साल काढून घेतलेली आहे. तर कमी पदार्थांमध्ये होतो गुळांबा, पण मग वेळ खूप लागतो. तर पाऊस बघा चालू आहे, खूप अचानक पाऊस पण आला होता आमच्या इकडं, तर खूप सारं वादळ आलेलं होतं, तर बघू शकता तुम्ही. आणि अभ्यंत पण बघतोय, तर त्याचा पण व्हिडिओ मी पुढे टाकलेला आहे, त्याचा आहे ना पहिलाच पाऊस होता, तर चला म्हटलं त्याला दाखवू.
ए थोडं इकडून असं आहे आणि तिकडून स्ट्रेट आहे. नको बघतोय ते. ए त्याच्या तोंडात बघ काय आहे. बाबा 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 बाबा. अगं थांब ना. ए ते कुत्र बघ, पूर्ण आंघोळ केली ती. आरुषीचा भाऊ आहे. कुठं? असं गाग ना बाबू.
बघा आता अशा प्रकारे अभ्यंतनी मस्त पाऊस बघितलेला आहे, तर त्याला खूप आनंद झाला होता पाऊस बघताना. तर त्याच्यानंतर मी तोपर्यंत साल काढून घेतले आंब्याचे आणि आता किसणीने ना त्याचा बारीक किस करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी किस करून घेतलेला आहे. आणि ना किस केला ना तेव्हाच मला गुळांबा असं म्हणजे छान वाटतं बघा. तर त्यालाच गुळांबा म्हणतात. कोणी कोणी असं खापा करून नाही करत, तर मला ते असं म्हणजे एवढी भारी वाटतच नाही. गाजराचा हलवा पण बघा आपण आहे ना किसून घेतो तोच छान लागतो. तर असं कट करून आणि शिजून आणि ते असं स्मॅश करून गाजराचा हलवाही मला आवडत नाही. तर एकदा मी ट्राय करून बघितलेला होता, पण मला तर अजिबात त्याची टेस्ट आवडलीच नाही आणि खायला मज्जा येत नाही. खरं म्हणजे टेस्ट सारखीच असती पण खायला मज्जा येत नाही. तर अशा प्रकारे आता मी ना सर्व आंबे किसून घेणार आहे. तर मी ना अशी म्हणजे आंब्याचं गुळांब्याचं सीझन म्हणजे आता सुट्ट्या लागत्या ना मुलांना, तर मला असं मामाच्या गावाला गेली का मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तर पहिले मामाचं गावच आठवायचं मला. तर तेव्हा आहे ना तिथं गुळांबा पहिले असं पाऊस पडायचा ना तर आंबे खूप पडायचे, खूप आंब्याची झाडं आहे मामाच्या गावाला. तर तिथं आहे ना गुळांबा कराय केल्याशिवाय म्हणजे राहतच नव्हतं. तर मी तेव्हा लहानच होती तरी मला तेव्हापासून आवड होती. तर मी म्हणायची एक आजीला का गुळांबा बनव, तर आजी म्हणायची किसून दे आंबे मग बनवू. तर मी खरंच किसून द्यायची आणि मस्तपैकी असा गुळांबा बनवायचो आम्ही. तर अशा मामाच्या गावाच्या भरपूर आठवणी आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर प्रत्येकाच्याच मामाच्या गावच्या आठवणी असतात बघा. तर मी आहे ना आता सर्वच आंबे किसून घेते. तोपर्यंत आता अभ्यंत आता काय करतोय तुम्ही बघितलंच आहे व्हिडिओमध्ये. तर खूप वेळ लागतो म्हणजे असं किसणीला तरी माझ्या असं म्हणजे पटकन होतं किसणीने, नाहीतर खूपच वेळ लागतो. जे कोणी आता चॅनलवरती नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा आणि सपोर्ट पण करा मला. तर मला म्हणजे असं थोडाफार प्रयत्न करून बघायचा आहे नाही का, आपली स्वतःची ओळख निर्माण करायची घरात बसून, म्हणजे रिकामं कधीच बसू नये माणसानी, काहीतरी काही ना काही केलंच पाहिजे. आता मला तर भरपूर काम आहे, माझ्या तीन तीन मुलांचं आवरायचं सर्व, तर घरातलं काम खूपच म्हणजे एक हाऊसवाईफ हाऊसवाईफचं जे काम असतं ते हाऊसवाईफलाच माहिती आहे. तर बघा अशा प्रकारे आता तुमच्यासोबत बोलता बोलता मी सर्व किस करून घेतलेला आहे आंब्याचा. त्याच्यानंतर गूळ घेतलेला आहे आणि त्याचे पण असे तुकडे करून घेतलेले एक असं मुसळीने. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर मी फक्त गुळाचाच वापर केला होता. कोणी कोणी असं दालचिनी आणि दोन तीन लवंगा पण टाकतं, पण माझ्याकडं दालचिनी नव्हती, लवंगा होत्या पण मी नाही टाकल्या, म्हटलं जाऊ द्या. तर मी ना हे बघा आता आहे ना ते गावरान आंबे होते ना, तर ते खूपच आंबट राहत्या, तर मी त्याचा रस आहे ना असा पिळून घेतला आणि ह्या रसाचं सुद्धा सरबत बनवते. तर माझा मामाचा मुलगा आहे ना म्हणजे बनवायचं बरं का, हे आंब्याच्या र जो रस राहतो ना तर त्याचं सरबत बनवायचा. तर मी पण ठेवलं होतं बघा ते तांब्यामध्ये, म्हटलं चला आपण पण खूप दिवसापासून बनवलेलं नाही तर आपण ठेवू म्हटलं आणि नंतर बनवता येईल. तर अशा प्रकारे मी सर्व म्हणजे तो किस आहे ना आंब्याचा पिळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये ना काहीच नाही टाकलं, फक्त डायरेक्ट आंब्याचं म्हणजे जे किस होता ना तोच टाकून घेतलेला आहे. आणि काही नाही, फक्त गूळ टाकून घ्यायचा आणि कमी गॅसवरती ना झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे मस्त असा. तर खूप भारी म्हणजे असं शिजला होता आणि टेस्ट तर इतकी भारी झाली होती. तर मी दरवर्षी म्हणजे मला असं बनवल्याशिवाय राहतच नाही गुळांबा, मी दरवर्षी बनवते. आणि हा महिनाभर स्टोअर करून ठेवला ना काचेच्या बरणीत तर खूप छान राहतो. महिना काही चार महिने ठेवू शकता, पण चांगल्या पद्धतीने ठेवायचा काचेच्या बरणीत, तर तो भरपूर दिवस टिकतो. आमचा तर काही टिकत नाही, आम्हाला रोजच खायला लागतं, त्याच्यामुळं मग आमचा काही महिनाभर राहत नाही, आठ दिवस राहत नाही गुळांबा. तर अशा प्रकारे आता मी आहे ना झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे बघा. तर बघ गुळाचं पाणी होऊन जातं, किती मोठे खडे टाकले ना गुळाचे तरी काही नाही प्रॉब्लेम.
मी एवढी स्ट्रिक वापरली का?
किसून आणि त्याचं जे रस राहतो ना तो पिळून घेतला, म्हणजे असं केलं ना तर गूळ पण कमी लागतो आणि गावरान आंबे ना खूपच आंबट राहते, त्याच्यामुळे त्याच्यात आहे ना गूळ खूप जास्त लागतो जर पिळून नाही घेतलं तर. तुम्ही पण अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. तर आजकाल तर गुळांबा म्हणजे कलमी आंब्याचा पण बनवतं, पण मग गावरान आंब्याचा बनवला ना तर तो खूपच टेस्टी लागतो बघा. तर अशा प्रकारे ना आता किती छान कलर आलेला आहे बघा गुळ आंब्याला. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाह बाहेर तर खूपच जोरात पाऊस चालू आहे. तर चला आता गुळांबाई माझा तयार झालेला आहे. तर आम्ही सर्वांनी ना म्हणजे टेस्ट करून बघितलेला आहे. तर बघा अशा प्रकारे. तर राहवलंच नाही म्हणलं, पहिल्यांदाच बनवला या सीझनचा गुळांबा. तर सर्वांनी म्हण खाऊन बघितला आणि खरंच इतकी छान टेस्ट झालेली होती. तर कसा वाटला व्हिडिओ? Thanks for watching.